नमस्कार. हरतालिकेच्या पूजेची उत्तर पूजा ही आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून स्नान करून ज्या ठिकाणी आपण पूजा मांडली आहे त्या ठिकाणी पूजेला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. दिवा, अगरबत्ती, धूप लावून आपल्याला परत एकदा हरतालिकेची आणि गणपतीची आरती करायची आहे. त्यासोबतच आपल्याला दही भाताचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. पूजा करताना काही चूक झाली असेल तर हात जोडून क्षमा याचना करून माफी मागायची आहे. हातात थोड्या अक्षदा घेऊन त्या अक्षदा हरतालिकेची पूजेवर टाकून हरतालिका पूजा विसर्जित करत आहे असं म्हणायचं आहे आणि पूजा थोडी हलवायची आहे. जी सती पार्वतीची मूर्ती आहे ती पाण्यात विसर्जित करायची आहे. महादेवांची वाळूची शिवलिंग हे आपल्याला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचे आहे किंवा झाडाच्या कुंडीत टाकलं तरी चालेल. पत्री, फुले निर्मलात टाकायची आहे. धान्य पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. ओटीतलं सामान स्वतः वापरू शकतात आणि जे खायचे पदार्थ आहे ते प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकतात.